समजा एखाद्या विद्यार्थ्यानं स्वाध्याय चुकीचा लिहिलेला आहे, उत्तर चुकीचं लिहिलेलं आहे, पण अक्षर मात्र सुंदर काढलेलं आहे, तर मुलाला आपण समजावून सांगायला की बाळा अरे तुझं उत्तर चुकलं पण अक्षर मात्र तू छान काढलाय, सुंदर अक्षर काढलाय. त्यामुळं हा पॉझिटिव्ह दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, प्राथमिक स्तरावरील शिक्षण हे विद्यार्थ्याच्या मुलाच्या भविष्याच्या वाटचालीचा एक महत्त्वाचा भाग असतो. प्राथमिक स्तरावरील शिक्षण हा त्याच्या प्रगतीचा पाया असतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना प्राथमिक स्तरावर कशा पद्धतीनं दर्जेदार चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल हे आपण पाहिलं पाहिजे, कारण या शिक्षणातूनच त्याच्या भविष्याची वाटचाल निश्चित होत असते. त्यामुळं प्राथमिक स्तरावर म्हणजेच पहिली ते चौथी, पहिली ते सातवीपर्यंतची जी मुलं असतात या मुलांना तेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण शिकवलं पाहिजे, जेणेकरून त्यांची जी भविष्यातील वाटचाल आहे ती निश्चितपणे चांगली होईल, सुकर होईल. तर मित्रांनो, प्राथमिक स्तरावर शिकवत असताना आपण काही बाबी विचारात घेणं खूप गरजेचं असतं आणि याच बाबींची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, निश्चितच आजचा हा व्हिडिओ प्राथमिक स्तरावर शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना, त्याचबरोबर ज्यांची मुलं प्राथमिक स्तरावर शिकतात म्हणजे पहिली ते सातवीमध्ये शिकतात अशा सर्व पालकांना खूपच फायदेशीर असा ठरणार आहे. चला तर मित्रांनो, प्राथमिक स्तरावर मुलांना शिक्षण देत असताना किंवा शिकवीत असताना आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे किंवा कोणत्या बाबींचा विचार केला पाहिजे हे आता आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, प्राथमिक स्तरावर शिकवित असताना आपण पहिली गोष्ट विचारात घेतली पाहिजे ते म्हणजे विद्यार्थ्यांचा वयोगट. त्यांना आपण वयानुरूप शिकवलं पाहिजे. बघा, आपल्यासमोर आपला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी पहिली दुसरीत असेल, तिसरी चौथीत असेल किंवा पाचवी सहावी सातवीच्या वर्गात असेल तर त्याचा जो वयोगट आहे त्याचा विचार करणं इथं खूप गरजेचं असतं. आता समजा आपल्याकडे पहिली दुसरीची जर मुलं असतील तर निश्चितपणे ते सुरुवात त्यांची झालेली असते, थोडीशी त्यांना खेळाची आवड असते आणि त्या खेळातूनच त्यांना शिक्षण देणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना आपण कृतीवर आधारित जी पद्धती आहे त्या पद्धतींचा किंवा तशा पद्धतीच्या अध्ययन अनुभवांचा वापर केला पाहिजे. त्यांना मनोरंजनातून शिक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या उलट पाचवी सहावीचे विद्यार्थी हे थोडेसे बऱ्यापैकी त्यांना अनुभव आलेला असतो, विचार त्यांचे प्रगल्भ झालेले असतात आणि त्यामुळं त्यांच्या भविष्यातील वाटचालीला त्यांना चालना कशी मिळेल, त्यांची जिज्ञासा कशी वाढेल, त्यांना जी बरेचसे प्रश्न पडलेले असतात ते प्रश्न कशा पद्धतीने सुटतील या पद्धतींचा विचार करून त्यांना त्या त्या पद्धतीचे अध्ययन अनुभव आपण दिले पाहिजेत. त्यामुळे प्राथमिक स्तरावर विद्यार्थ्यांचा वयोगटाचा विचार करणं हे खूप गरजेचं आहे. यानंतर मित्रांनो, पुढील घटक आहे तो म्हणजे जिज्ञासा वाढवणारे व प्रेरणादायी वातावरण. तर मित्रांनो, आपल्या शाळेमधील वातावरण किंवा वर्गातील वातावरण हे आनंदी असावं, मैत्रीपूर्ण असावं, मुलांची जिज्ञासा वाढवणारं असावं, जेणेकरून त्याला चालना मिळेल, त्याला अधिकाधिक ज्ञान मिळवता येईल. त्याचबरोबर त्याला वर्गामध्ये, शाळेमध्ये कोणतीही भीती नाही वाटली पाहिजे किंवा आपले शिक्षक आल्यानंतर त्यांना आनंद वाटला पाहिजे, उत्साह वाटला पाहिजे. अशा पद्धतीचं प्रेरणादायी वातावरण असलं पाहिजे. मुलांनी मुक्तपणे विचार केला पाहिजे, मुक्तपणे आपलं मत व्यक्त केलं पाहिजे आणि याच्यातूनच त्यांचं शिक्षण हे चांगलं होत असतं. त्यामुळं आपल्या शाळेतील, आपल्या वर्गातील वातावरण हे प्रेरणादायी कसं राहील, भयमुक्त कसं राहील, आनंददायी कसं होईल या दृष्टीने विचार करून आपण त्या पद्धतीचे अध्ययन अनुभव मुलांना दिले पाहिजेत आणि त्याचबरोबर शाळेमधलं जे वातावरण आहे ते सुद्धा आनंददायी आपण ठेवलं पाहिजे.
यानंतर मित्रांनो पुढील घटक आहे तो म्हणजे खेळातून आणि कृतीतून शिक्षण देणं. प्राथमिक स्तरावर आपण शिकवत असताना हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आपल्यासमोर बसलेले विद्यार्थी आहेत त्यांचा जास्तीत जास्त ओढा हा खेळाकडे असतो. आपल्याला अनुभव आलेला असेल, कारण प्रत्येक वेळी त्यांना खेळाची आवड असते. जेव्हा किती थोडा जरी वेळ मिळाला तरी त्यांचं लक्ष हे खेळाकडेच असतं. त्यामुळं मुलांना जास्तीत जास्त शिक्षण आपण कृतीतून आणि खेळातूनच दिलं पाहिजे. फक्त पाठांतर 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 याच्यावर भर न देता त्याऐवजी आपण विविध प्रकारच्या कृती घेतल्या पाहिजे, विविध प्रकारचे खेळ घेतले पाहिजेत, जेणेकरून मुलांचं मनोरंजन होईलच आणि त्याचबरोबर त्या मनोरंजनातून त्यांना ज्ञानसुद्धा मिळेल. मग याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे ॲक्टिव्हिटीज घेऊ शकतो, खेळ घेऊ शकतो किंवा मुलांकडून विविध प्रकारच्या नकला, अंगविक्षेप असतील किंवा चित्रकलासारख्या ॲक्टिव्हिटीज असतील, म्हणजे विविध ॲक्टिव्हिटीज आपल्या सर्वांना माहीत आहेत. म्हणजे ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातूनच आपण मुलांना जास्तीत जास्त शिक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य ज्या ज्यावेळी गरज आहे त्या त्या ठिकाणी आपण शैक्षणिक साहित्य वापरलं पाहिजे, कारण शैक्षणिक साहित्यामुळं मुलांचं अवधान देण्या म्हणजे मुलं जास्त चांगल्या पद्धतीने निरीक्षण करतात, अवधान देतात. त्यामुळं विविध शैक्षणिक साहित्य असतील, फ्लॅश कार्ड्स असतील किंवा आपल्याकडे ऑडिओ व्हिज्युअल साहित्य आहे, कम्प्युटरचा वापर आपण करू शकतो, मोबाईल टॅबलेटचा यूज करू शकतो. या माध्यमातून मुलांना जास्तीत जास्त शिक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून त्याची जी शिक्षणाची आवड आहे ती अधिक चांगल्या पद्धतीनं त्याला जोपासता येईल. यानंतर मित्रांनो प्राथमिक स्तरावर शिकवत असताना हा मुद्दा देखील अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ऐकण्याची व संवाद कौशल्य विकसित करणे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी जे बोलत आहेत ते आपण ऐकलं पाहिजे. त्यांना असंही नाही वाटलं पाहिजे आपल्या मुलांना की बाबा आपण बोलतोय आणि आपल्याकडे शिक्षक दुर्लक्ष करतात, सर दुर्लक्ष करतात, मॅडम दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळं ते नाउमेद होऊ शकतात. त्यामुळं विद्यार्थी जे काही बोलतात ते आपण ऐकलं पाहिजे, त्यांना रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि त्याच्यातूनच आपल्यातील जे संवाद कौशल्य आहे ते विकसित होणार आहे. आपल्या वर्गातील प्रत्येक मुलाला आपण बोलण्याची संधी दिली पाहिजे, त्याचं बोलणं ऐकलं पाहिजे, मनमोकळ्या गप्पा आपण त्याच्याशी विविध विषयावर मारल्या पाहिजेत. त्याच्यामुळं शिक्षक आणि विद्यार्थी याच्यामध्ये एक प्रकारचं बॉन्डिंग क्रिएट होतं आणि एकदा का बॉन्डिंग क्रिएट झालं की मुलं तुमचं जे काय म्हणणं असेल ते मुलं ऐकतात, तुमच्या शिकवण्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देतात, पॉझिटिव्हली बघतात आणि त्यामुळं मुलांच्या ज्ञानामध्ये निश्चितच भर पडते, त्यांचा दृष्टिकोन देखील बदलतो. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये ऐकण्याचे आणि संवाद कौशल्य विकसित करणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यामुळं आपल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा आपण आदर केला पाहिजे आणि म्हणूनच हा मुद्दा आपल्या प्राथमिक स्तरावर शिकवताना निश्चितपणे आपण लक्षात ठेवला पाहिजे. यानंतर मित्रांनो प्राथमिक स्तरावर शिकवित असताना आपण पुढचा पॉईंट जो विचारात घ्यायचा आहे तो म्हणजे हळूहळू समजावून सांगणे. आता बघा मित्रांनो, आपल्या वर्गातील आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा शिकण्याचा जो वेग असतो तो सारखा असतोच असं नाही, बरोबर. काही मुलं पटकन कॅप्चर करतात, काही मुलांना थोडंसं आपल्याला पुशअप करावं लागतं, थोडा त्यांना वेळ लागतो. त्यामुळं आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचा शिकण्याचा जो वेग आहे तो लक्षात घेतला पाहिजे आणि त्यानंतरच त्यांना ज्या आपल्या संकल्पना आहेत अभ्यासक्रमातील त्या संकल्पना विविध उदाहरणांच्या सहाय्यानं समजावून दिल्या पाहिजे. एखादा विद्यार्थी खूपच थोडासा मागे राहत असेल तर त्याला अजून थोडंसं फोडून जास्तीत जास्त उदाहरणांचा वापर करून सोप्या भाषेमध्ये आपण समजावून दिलं पाहिजे. कारण जास्तीत जास्त आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी शिकणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण जास्तीत जास्त संकल्पना ज्या आहेत त्या थोड्याशा हळूहळू म्हणजे खूप डिटेल्डमध्ये उदाहरणांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांना समजावून दिल्या पाहिजे. कारण आपण जी संकल्पना शिकवणार आहोत तो त्यांचा पाया होणार आहे आणि त्या संकल्पनावर आधारितच त्याला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे. त्यामुळं हा पाया मजबूत होणं गरजेचं आहे. त्यामुळं थोडासा वेळ लागेल, परंतु वेळ लागला तरी त्यांच्या संकल्पना कशा दृढ होतील हे पाहणं खूप इथं गरजेचं आहे. यानंतर मित्रांनो पुढील जी महत्त्वाची बाब आहे ती अभ्यासक्रमाशी रिलेटेड आहे, ती म्हणजे हस्तचालन, वाचन लेखन आणि वाचन लेखन कौशल्यांचा विकास. तर आता आपल्या विद्यार्थ्यांना आपण शिकवायला सुरू करत असताना आपण सुरुवातीलाच म्हणजे समजा माझ्याकडे पहिली दुसरीचे विद्यार्थी आहेत किंवा नवीनच एखादा वर्ग माझ्याकडे आला आहे, तर डायरेक्टच आपण त्यांना फोर्सफुली हस्ताक्षर किंवा वाचन लेखन या गोष्टींचा फोर्स न केला पाहिजे. आपण हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने आपण मुलांकडे त्या त्या कौशल्याकडे गेलं पाहिजे. आपण सुरुवातीला त्याला शिक्षणाची आवड निर्माण केली पाहिजे आणि त्याच्यानंतर हळूहळू मग सुरेख अक्षर काढणे किंवा अक्षरावर शिरोरेखा ओढणे किंवा प्रमाणात अक्षर काढणे किंवा वाचन त्यांचं सुधारणे या गोष्टींकडे हळूहळू लक्ष दिलं पाहिजे. लगेच आपण पहिल्याच दिवशी आलो आणि पहिल्याच दिवशी अक्षर सुंदर काढ म्हटलं तर ते शक्य नसतं. आपण हळूहळू मुलगा सुरुवातीला महत्त्वाचे आहे की मुलाला संबोध स्पष्ट होणं हे खूप गरजेचं आहे. हस्ताक्षर मग आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने एकदा का आपल्यामध्ये एखादं बॉन्डिंग क्रिएट झालं, चांगल्या पद्धतीचा विश्वास निर्माण झाला की मुलं निश्चितपणे आपल्या म्हणण्यानुसार व्यवस्थित करू लागतात आणि त्यामुळे हळूहळू आपण त्यांचं हस्ताक्षर असेल किंवा वाचन असेल, लेखन असेल या गोष्टी सुधारायला आपण प्रयत्न करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ही देखील गोष्ट या ठिकाणी आपण लक्षात घेतली पाहिजे. यानंतर मित्रांनो प्राथमिक स्तरावर शिकवत असताना पुनरावृत्ती आणि अभ्यासाचा सराव ही बाब देखील तितकीच महत्त्वाची आहे, याचा विचार आपण केलाच पाहिजे. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी पुनरावृत्ती म्हणजे काय की शिकवलेला भाग आपण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तो रिपीट केला पाहिजे, पुन्हा पुन्हा त्याचा सराव घेतला पाहिजे, तो शिकवला पाहिजे. एक लक्षात घ्या की प्राथमिक स्तरावरील मुलांचं मन जे असते ते अतिशय चंचल असतं. पहिल्यांदा शिकवलं म्हणजे काही त्याला सर्व काही आलं असं होऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्याचं रिपिटेशन केलं पाहिजे. म्हणजे पुन्हा पुन्हा त्या घटकावर आपण सराव दिला पाहिजे, त्याला प्रश्नोत्तरांचा सराव दिला पाहिजे किंवा तो पुन्हा जर वेळ आपल्याकडे असेल किंवा शक्य असेल तर आपण तो घटक पुन्हा पुन्हा शिकवला पाहिजे. कारण फक्त आणि फक्त पाठांतर करून घेणं किंवा एकदाच शिकवणं या दृष्टीनं जर आपण विचार केला तर मुलांचं शिक्षण अध्ययन आहे ते तेवढं परफेक्ट होत नाही. त्यामुळं पुनरावृत्तीचा विचार केला पाहिजे, मुलाला अभ्यासाचा सराव दिला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाठांतरावर अजिबात भर दिला नाही पाहिजे. जे प्राथमिक स्तरातील विद्यार्थी आहेत त्यांना पाठांतरापेक्षा त्यांनी किती अंडरस्टँडिंग केले आहे, त्यांना किती तो जो घटक आहे, तो संबोध आहे तो समजला आहे याचा विचार इथं खूप गरजेचा आहे. एखादा विद्यार्थी सगळं उत्तर पाठ करतो पण याचा अर्थ असं नाही की त्याला तो घटक समजला असेल. पाठांतर मुलं करू शकतात पण समजण्याची क्रिया कितपत झाली आहे हे देखील पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पाठांतरावर भर न देता मुलांना किती समजलं आहे हे पाहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त सराव त्या विद्यार्थ्याला दिला पाहिजे.
यानंतर मित्रांनो, प्राथमिक स्तरावर शिकवत असताना आपण सर्व मुलांना समान संधी दिली पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देखील दिलं पाहिजे. कारण या ठिकाणी मुलांमधील ज्या क्षमता असतात त्या क्षमता भिन्न भिन्न असू शकतात. त्याचबरोबर भाषा असतील, त्यांची सांस्कृतिक परंपरा असेल, त्यांच्या घरचं वातावरण असेल, हे भिन्न स्वरूपाचं असू शकतं, म्हणजे असतंच. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण प्रत्येक मुलाकडं जास्तीत जास्त वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे आणि त्यानुसारच प्रत्येक मुलाला कितपत येतं, काय कमी पडतो, कुठे मागं पडतो, या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकाशी आपण सतत संपर्क ठेवला पाहिजे. पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या बाबतीत, मुलाच्या बाबतीत शिक्षकांशी सतत संपर्क ठेवला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं जर आपण प्रत्येक मुलाचा विचार केला तर निश्चितच आपण आपला वर्ग जो आहे, आपली शाळा आहे, तो चांगल्या पद्धतीने प्रगत करू शकतो. यानंतर मित्रांनो, प्राथमिक स्तरावर प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना शिकवत असताना आपल्याकडे संयम असणे हे खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे सकारात्मक दृष्टिकोन सुद्धा असला पाहिजे. बघा मित्रांनो, लहान मुलं असतात त्या अनेकदा चुका करतात, गडबडतात, गोंधळतात आणि त्यामुळं आपण तेवढा संयम ठेवला पाहिजे. आपण कधी कधी तर अशी गोष्ट येते की आपण एखादी गोष्ट 10-10 वेळा एखाद्या विद्यार्थ्याला समजावून सांगतो, पण तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना म्हणावं तितकं तो कॅप्चर करत नाही. मग अशा वेळी आपण तो संयम ठेवला पाहिजे, आपण पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला पाहिजे. मुलांवर न ओरडता, तुला काही येत नाही, किती झालं, किती वेळ झाला, किती वेळा सांगायचं असं न बोलता आपण त्याला थोडंसं पॉझिटिव्हली बोललं पाहिजे. जमेल तुला, करशील तू, आपण प्रयत्न करूया. अशा पद्धतीनं पॉझिटिव्हली जर आपण गेलं तर निश्चितपणे त्या मुलांमध्ये सुद्धा एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो आणि त्यालाही ती शिकण्याची आवड निर्माण होते. आणि त्यामुळं प्राथमिक स्तरावर आपण शिकवत असताना आपण संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण मुलाच्या छोट्या छोट्या प्रगतीचं कौतुक केलं पाहिजे. बघा, म्हणजे एखाद्या मुलानं चांगलं अक्षर काढलं असेल तर सर्वांसमोर त्याचं कौतुक केलं पाहिजे. एखादी कविता म्हणून दाखवली, एखादं उत्तर दिलं किंवा एखादं चित्र काढलं, कसंही काढू दे, पण आपण अरे वा छान काढलास असं म्हटलं पाहिजे. मुलाला नाही काय रे असं काय काढलास, हे असं झालं, ते तसं झालं, असं न करता पॉझिटिव्हली आपण त्याच्या छोट्या छोट्या प्रगतीचं कौतुक दिलं पाहिजे. समजा एखाद्या विद्यार्थ्यानं स्वाध्याय चुकीचा लिहिलेला आहे, उत्तर चुकीचं लिहिलेलं आहे, पण अक्षर मात्र सुंदर काढलेलं आहे, तर मुलाला आपण समजावून सांगायला की बाळा अरे तुझं उत्तर चुकलं पण अक्षर मात्र तू छान काढलायस, सुंदर अक्षर काढलायस. त्यामुळं हा पॉझिटिव्ह दृष्टिकोन आपण ठेवला पाहिजे. मुलांच्या छोट्या छोट्या प्रगतीचं, मुलांच्या जे काय चांगल्या गुणांचं आपण कौतुक केलं पाहिजे. त्यामुळे निश्चितच एक प्रकारचा उत्साह मुलांमध्ये निर्माण होतो. त्यामुळं प्राथमिक स्तरावर शिकवत असताना आपल्याकडे संयम असणं खूप गरजेचं आहे आणि आपला दृष्टिकोन सुद्धा आपण पॉझिटिव्ह ठेवला पाहिजे. यानंतर मित्रांनो, पुढील सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे पालकांशी सहकार्य. बघा, प्राथमिक शाळेतील जे विद्यार्थी असतात, विशेष करून जिल्हा परिषदेच्या शाळांमधील ग्रामीण भागातील मुलांचे जे पालक असतात ते शेतकरी असतात किंवा त्यांना तितका वेळ नसतो शाळांमध्ये येण्यासाठी. त्यामुळं आपण पालकांपर्यंत पोचलं पाहिजे, पालकांशी जास्तीत जास्त संपर्क आपण ठेवला पाहिजे. कारण विद्यार्थी आपल्याकडे 6 ते 7 तास असतो, पण जास्तीत जास्त वेळ तो पालकांसोबत असतो, घरी असतो. त्यामुळं घरी त्याचा अभ्यास कसा आहे, त्याचं वागणं कसं आहे, त्याच्या सवयी कोणकोणत्या आहेत, या दृष्टीनं जर आपण पालकांशी संपर्क ठेवला आणि पालकांकडून मुलांची माहिती जाणून घेतली तर निश्चितपणे आपल्याला त्या गोष्टींचा फायदा मुलांना शिकवताना होऊ शकतो. म्हणजे एखादा मुलगा मागं पडतोय, मग बाबा घरी काय प्रॉब्लेम आहे काय, काही कारणं आहेत का, मग त्या दृष्टीनं आपण जर आपल्याला त्या गोष्टी समजल्या तर निश्चितपणे आपण त्या मार्गाने त्या मुलाला चांगल्या म्हणजे चांगलं शिकण्यासाठी किंवा त्याची प्रगती करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचे आपण प्रयत्न करू शकतो. त्यामुळं वेळोवेळी आपण पालकांशी नियमितपणे संपर्क ठेवला पाहिजे. आपला विद्यार्थी घरी कसा आहे, तो त्याचं वागणं कसं आहे, त्याचा अभ्यास कसा चालतो, या गोष्टींची माहिती जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. यानंतर मित्रांनो, प्राथमिक स्तरावर शिकवित असताना आपण शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे सुद्धा तितकंच लक्ष दिलं पाहिजे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचाही शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा समावेश होतो आणि आपल्या म्हणजे शिक्षकांचा सुद्धा शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा समावेश होतो. तर विद्यार्थी बघा, आपल्याकडे जे विद्यार्थी असतात ते प्राथमिक स्तरावरचे म्हणजे साधारणतः 6 पासून ते 9, 10, 11, 12 या वयाचे असतात. त्यामुळे हे विद्यार्थी खूप चंचल असतात आणि त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त वेळ एका जागी बसवूच शकत नाही. बघा, 10, 15, 20 मिनिटं झाली की त्यांची चुळबुळ ही सुरू होते. त्यामुळं शिकवत असताना सुद्धा आपण कंटिन्यू 1 तास 2 तास असं कंटिन्यू न शिकवता आपण 20 मिनिटाचं शिकवायचं, मग 5 मिनिटं थोडीशी एखादी आईस ब्रेकिंग ॲक्टिव्हिटीज घ्यायची. बघा, आपण बऱ्याचशा आईस ब्रेकिंग ॲक्टिव्हिटीज आपण घेत असतो, म्हणजे छोटे छोटे फनी गेम्स जे अगदी 5 मिनिटात होतील, काही ॲक्टिव्हिटीज होतात, तर तशा काही ॲक्टिव्हिटीज आपण घेतल्या पाहिजे. मुलांना ब्रेकमध्ये मध्ये दिला पाहिजे. जास्तीत जास्त बघा, प्राथमिक स्तरावर जर आपण विचार केला तर 20 ते 25 मिनिटं मुलं एका जागी बसू शकतात, त्याच्या पलीकडे मुलांची कॅपॅसिटी नसते. त्यामुळं आपण ह्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या पाहिजे, ब्रेक दिला पाहिजे आणि शारीरिक बाबींचा विचार तर झालाच पाहिजे. याशिवाय मुलांचं मानसिक आरोग्य जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. मुलं जर मनाने स्ट्रॉंग असतील, मनाने सक्षम असतील तर निश्चितपणे त्यांचं अध्ययनही तितक्या चांगल्या पद्धतीने होत असतं. त्यामुळं मुलांना न ओरडता, त्यांच्यावर कुठलाही दबाव न टाकता आपण शाळेतलं वातावरण हलकं-फुलकं ठेवलं पाहिजे, कारण त्या वातावरणाचा मानसिक आरोग्यावर देखील परिणाम होत असतो. त्यामुळं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा स्वतःचं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे, कारण आपण जेवढं फ्रेश असू, आपण जेवढं उत्साही असू, तितक्याच पटीनं मुलांचं शिकणं होत असतं. आपण जेवढ्या चांगल्या पद्धतीनं उत्साहाने, आवडीने, आनंदाने शिकू तसाच रिस्पॉन्स आपल्याला विद्यार्थ्यांकडून भेटत असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य हे टिकवलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण विचार करून आपल्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चला तर मित्रांनो, या 11 बाबी आपण पाहिल्या आहेत ज्या आपण प्राथमिक स्तरावर शिकवताना यांचा विचार केला पाहिजेत. या व्यतिरिक्त आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिस्त आणि नियमाचे धडेसुद्धा दिले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना विविध जीवन कौशल्येसुद्धा शिकवली पाहिजेत. त्याचबरोबर तंत्रज्ञानाची ओळख त्यांना करून दिली पाहिजे. तंत्रज्ञानाचा वापर आपण आपल्या अध्यापनात केला पाहिजे. विद्यार्थ्यांना आपली जी सांस्कृतिक परंपरा आहे, संवेदनशीलता, सौजन्यशीलता यासारख्या मूल्यांची देखील ओळख आपण मुलांना करून दिली पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण या सर्व बाबींचा विचार करून आपण आपल्या समोरील प्राथमिक शाळांमधील प्राथमिक स्तरावरील मुलांना शिकवलं पाहिजे. या सर्व बाबी कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि त्याचबरोबर या व्यतिरिक्त आपण अजून कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे यासुद्धा गोष्टी जर काही असतील तर त्यासुद्धा आपण आपल्या या कमेंटमध्ये लिहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्याचबरोबर अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपर महत्त्वाच्या उपयोगी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.